नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय Gavakadchi sheti YouTube channel. चालू वर्षी भरपूर साऱ्या समस्या येत आहेत खोडवा फुटण्यासाठी. तर भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं पा प्रादुर्भाव जो आहे बऱ्याच ठिकाणी वाळवीचा प्रादुर्भाव झालेला आहे. वाळवीच्या प्रादुर्भावामुळं काय झालेलं आहे की खोडामध्ये साधारण खाल्ल्या दोन तीन कांड्या ज्या आहेत, मातीमधल्या दोन तीन कांड्या जे मुजवलेल्या आहेत त्या पण खाल्लेल्या आहेत वळवीनं, आणि वरती जे मातीपासून जे भर लावलेले आहे त्याच्या प वरच्या सुद्धा दोन तीन कांड्या खाल्लेल्या आहेत. आणि असा ऊस तुटलेला जो प्लॉट आहेत अशामध्ये भरपूर साऱ्या समस्या येत आहेत. वाळवीनं काय केलेलं आहे की पूर्णपणे जो रस खाल्लेला आहे आणि त्याच्या मातीमधले डोळे पण खाल्लेले आहेत. अशामुळे जे फुटून खालून जे येणार आहेत मातीमधून कोंब ते फुटत नाहीत आणि भरपूर सारा प्रॉब्लेम येत आहेत. फुटत आहेत एक दोन तीन जास्तीत जास्त डोळे निघत आहेत वर, आणि ज्या पद्धतीत आपल्याला अपेक्षित आठ दहा बारा पंधरा फुटवे निघाय पाहिजे तिथं निघत नाही. तर ते लागणीमध्ये व्यवस्थापन न केल्यामुळं तो प्रॉब्लेम झालेला आहे. तर हुमणीचा प्रादुर्भाव, वाळवीचा प्रादुर्भाव, मुंगीचा प्रादुर्भाव ह्याच्यासाठी आपण थायमोथॉक्झम आणि फिप्रोनिल कंटेन असलेलं कीटकनाशक मातीच्या स्वर मातीमध्ये मिसळून वापरायला हवं होतं. ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी ड्रीप न द्यायला पाहिजे होतं, परंतु न दिल्यामुळं ह्या प्रामुख्यानं प्रादुर्भाव एक दिसत आहे. खोडवा न फुटण्याचं दुसरं एक कारण आहे, भरपूर सारा चालू वर्षी पाऊस झालेला आहे आणि शेतकरी काय करतात की ऊस तुटल्यानंतर पाणी लगेच देण्याचा प्रयत्न करतात आणि मग सध्या थंडी पण भरपूर आहे आणि पाऊस झाल्यामुळं जास्त पाणी दिलेलं नाही ऊसाशींला आणि ती ऊसं तुटून गेलेले आहेत आणि आता तुटल्यानंतर पण पाणी दिलेलं आहे, परंतु तंतुमय मुळ्या आणि पांढरी मुळ्या पूर्णपणे बंद आहेत, त्याच्यामुळं खोडवा फुटण्यासाठी प्रादुर्भाव येत आहे आणि फुटत नाही आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत आणि जास्त थंड असल्यामुळं मुळे ॲक्टिव्ह होत नाही लवकर, त्यासाठी हा एक प्रॉब्लेम महत्त्वाचा आहे. आणि भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांनी काय केलेलं आहे, ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्या ड्रीप असणाऱ्या शेतकरी बांधवांनी ऊस तुटल्यानंतर डायरेक्ट बोधावरती ड्रीप हातरून पाणी भरपूर प्रमाणात दिल्यामुळं त्या ठिकाणी पण अशा पद्धतीचा प्रादुर्भाव येत आहे. आणि खोडवा फुटलेला दिसत नाही. हे एक कारण आहे. जास्त पाणी देणं, बोडा बोधवरती ड्रीप हातरणं ह्या गोष्टी आहेत. मुळ्या तुमच्या सरीच्या मधोमध आणि तुम्ही खोडावर पाणी देताय तर अशा ठिकाणी सुद्धा फुटणार नाही ऊस आणि मुळे खाली ॲक्टिव्ह होत नाही. त्याच्यामुळं ड्रीप आहे ते मशागत करा, पाचट ठेवा, बगला मारून घ्या, खत व्यवस्थापन करा, त्यामध्ये मुळे वाढण्यासाठी ह्युमिक ॲसिडचा वगैरे वापर करा आणि पाणीही पंधरा वीस दिवसाच्या अंतरानंच द्या आणि चांगल्या पद्धतीनं खत व्यवस्थापन करून मुळे कसे ॲक्टिव्ह होईल आणि पूर्ण जी पहिलं जुन्या मुळेंचं जंक्शन जे आहे पूर्ण काळे पडून मुळे त्या ठिकाणी मुळे ॲक्टिव्ह नाही. त्याच्यामुळं मुळे ॲक्टिव्ह कशी होईल ह्याच्यावरती जास्त प्रयत्न करा तुम्ही, तुम्हाला निश्चित ह्याचा फायदा होणार आहे. आणि ज्या ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे अशा ठिकाणी सुद्धा किडीचा बंदोबस्त करून घ्या आणि जे झालेला आहे त्याला तर आपण काय करू शकत नाही, परंतु तिथं उपाययोजना करूनच आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. थायमोथॉक्झाम आणि क्लोरान अँट्रानिलिप्रोल किंवा थायमोथॉक्झाम आणि फिप्रोनिल कंटेन असलेलं कीटकनाशक वापरा. ड्रीप असेल त्याने ड्रीप न द्या, ज्याच्याकडं ड्रीप नसेल त्याने खतामध्ये मिक्स करून ग्रॅन्युअलच्या माध्यमातून वापर करा. अशा पद्धतीने उपाययोजना करा, चांगल्या पद्धतीने तुम्हाला फुटवा झालेला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.